नमस्कार. यश न मिळणे, यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. ज्यांचे बोलणे मधुर असते, ज्यांचे बोलणे मधुर असते त्याच्यावर सारे जग प्रसन्न असते. त्याच्यावर सारे जग प्रसन्न असते. आणि म्हणून माणसानी कधीही कटू बोलू नये, मधुर बोलावे, गोड बोलावे. लक्षात ठेवा. उद्योगी माणूस कधीच निर्धन नसतो. उद्योगी माणूस कधीच निर्धन नसतो. लक्षात ठेवा. धन्यवाद.